दगडी शहाजनपूर येथे महिला सरपंच व त्यांच्या कुटुंबावर प्राणघातक हल्ला. दगडी शहाजनपूर येथील महिला सरपंच अनिता धुताडमल व त्यांच्या कुटुंबियावर दिनांक 28 मे 2024 वार मंगळवार रोजी ग्रामसभेमध्ये उपस्थित असताना ग्रामसभा कोलम अभावी तहकूब झाली. त्यानंतर लगेच त्या ठिकाणी उभा असलेल्या मुकुंद धुताडमल, प्रकाश धुताडमल, नितीन धुताडमल, राजेंद्र थोरात, विकास धुताडमल, सुनीता धुताडमल, प्रभावती धुताडमल, माणिक धुताडमल, भाऊसाहेब गोरे यांनी अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करून काट्या कुऱ्हाडीने सरपंच अनिता धुताडमल व त्यांचा दीर रामेश्वर धुताडमल, वैशाली धुताडमल, मुलगा सुदर्शन धुताडमल यांच्यावर प्राणघातक हल्ला केला. यामध्ये ते गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर बीडच्या जिल्हा रुग्णालयामध्ये उपचार चालू आहे. त्यांनी यावेळी असे सांगितले आहे की संबंधित आरोपींवर कडक कारवाई करण्यात यावी. त्यांनी पोलीस अधीक्षक कार्यालयामध्येही निवेदन दिलेले आहे. ऐकूयात त्यांच्या शब्दात.
काय प्रकार घडला होता काल? आपल्याला मारहाण झालेली आहे का?
आणि माझं नाव अनिता अण्णा धुताडमल, ग्रामपंचायत दगडी शहाजनपूर. आमची ग्रामसभा होती. ग्रामसभेमध्ये आम्हाला म्हणजे ठराव मागत होते, तर त्याच्यामुळं आम्ही कलम पूर्ण अभावी म्हणजे हे करत नव्हतो, लिहू शकत नव्हतो आम्ही. आम्ही म्हणजे कलम पूर्ण झाले त्यानंतर आपली सभा सुरू होईल आणि त्यानंतर आपण ठराव देऊ शकत होतो. पण कलम पूर्ण झालाच नव्हता, त्याच्यामुळं ते आम्हाला तहकूब सभा करावा लागली. त्याच्यानंतर ते रायचंद भाई भाऊसाहेब रायचंद गोरे यांनी जातीवादी शिव्या दिल्या महिला सरपंच मागा मारायचे सरपंच, आम्ही तुमच्या हाताने हे करावं का ते करावं का असं काही म्हणत होते. मग आमचं गावामध्ये सभा चालू असताना मिठवा मिठवी थोडीशी झाली आणि 5 मिनिटांनी आम्ही बीडकडे निघालो असताना आम्हाला शिवसेनेने आमच्यावर हल्ला केला आहे. माझी सासू आहे, माझी जाव आहे, माझा मुलगा आहे, माझा दीर आहे, मला हल्ला आहे माझ्या पाठीवर. मला आता सध्या बसता येत नाही आहे. तरी प्रशासन आमच्यावर काही दखल घेत नाही. वारंवार यांच्यावर गुन्हे होते. मागच्या वेळेस ते आमच्या सभा होते, महिला मासिक सभा असताना सुद्धा आमचे भांडणं झालेले साहेब, तरी बी आम्हाला ह्यांनी काहीच उत्तर दिलं नाही. त्यांना मोकळं सोडलेलं आहे. त्याच्यामुळे त्यांना प्रशासनाचा काहीच म्हणजे धाकच नाही आहे. त्याच्यामुळे हे वारंवार आमच्यावर अन्याय करते.
काल तुमच्या गावामध्ये ग्रामसभा होती, काय प्रकार घडला?
माझं नाव रामेश्वर धुताडमल. माझी भावजाई सरपंच दगडी शहाजनपूर इथे असताना काही बी कारणास्तव ते हानमार करतात, आम्हाला धमक्या देतात, जीव मारण्याची धमकी देतात. आम्ही आपलं बीडकडे येताना वाटात आडून 7 ते 8 जणांनी आम्हाला हाणलं. आम्ही पळत असताना घरात बसवलं, पोलिसांनी येऊन आम्हाला घराच्या बाहेर काढलं. तरी ते इथं येऊन दवाखान्यात येऊन धमक्या देतात की जीव मारणार तुम्हाला म्हणून. भाऊसाहेब रायचंद गोरे हे जातीवासी देतोय कवा बी झालं की, त्याच्यामुळे त्याची ही परिस्थिती त्याची दखल घ्यावा. आरोपी अजूनही फिरत येत, तिथे येऊन धमक्या देतात आम्हाला की तुम्ही बाहेर निघा, बाहेर निघाल्यानंतर तुम्हाला जीव मारणार आम्ही, नाही तर हातपाय तोडणार, अशा धमक्या देतात.